विद्युत महामंडळाच्या गलथान कारभाराच्या विरोधामध्ये आज sangola तहसील कार्यालयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. sangola शहरातील व तालुक्यातील ग्राहकांना गेले दोन महिने वाढीव बिल आकारणी करून सक्तीने वसुली करण्याचे विद्युत महामंडळाच्या या गलथान कामाच्या विरोधामध्ये हे आंदोलन sangola येथील तहसील कार्यालय येथे करण्यात आले. आंदोलनासाठी उपस्थित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sangola शिवसेना शहर प्रमुख तुषार इंगळे, धनगर सेवा संस्थेचे बिरुदेव शिंगाडे, मुस्लिम समाजाचे व बहुजन क्रांती न्यूज चॅनलचे अँकर इर्शाद भाई Bagwan, bahujan kranti news चॅनलचे मुख्य संपादक Hamid Bagwan, solapur जिल्हा रामोशी समाजाचे दत्ताभाऊ चव्हाण, होलार समाजाच्या वतीने शिवाजी चावीर, अमोलजी लहोळकर या सर्वांच्या उपस्थितीत आंदोलनाचे निवेदन विद्युत महामंडळाचे अधिकारी घोडके साहेब, जाधव साहेब, पवार साहेब या अधिकाऱ्यांच्या सह sangola तहसील कार्यालयाचे कर्तव्यदक्ष तहसीलदार संतोषजी कणसेराव साहेब यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळी या आंदोलनासाठी उपस्थित sangola शहर व तालुक्यातील नागरिक या विद्युत महामंडळाच्या गलथान कारभारच्या विरोधात आंदोलनासाठी उपस्थित होते.
त्याचं कारण असं की या sangola रविवारी आठवडा बाजार असतो. या रविवारी आठवड्याच्या बाजारामध्ये सोमवार ते शनिवारी कामाला जाऊन चार ते पाच हजाराचं कुटुंब आहे. एक एक मडकनाची पिशवी घेऊन आठ दिवस त्याच्यामध्ये कडून कडून करून संसार चालवणारा आज या sangola शहरामध्ये लोक आहेत. मग आज त्या कोण माझा बाबा झोपडपट्टीमध्ये राहतो, कोण एक एक वन आरकेमध्ये दोन खोल्या त्याला आठशे बाराशे फार फार तर पंधराशे रुपये लाईट बिल येणार. आज साडेचार हजार, पाच हजार, पाच हजार तीनशे, पाच हजार पाचशे बिल आलेला आहे. मग आज हा सर्वसामान्य नागरिक बिल कसं भरणार हा प्रश्न मी एम एस सी ला विचारला. तर एम एस सी बी म्हणते की आमचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे आणि टेक्निकल प्रॉब्लेम हे आमच्या कामाला जाणाऱ्या ठराविक लोकांनाच माहिती आहे. टेक्निकल शब्द त्यानं पहिल्यांदा ऐकला तर टेक्निकल प्रॉब्लेम होणार कसा? त्यांची बिल वाटपाची एजन्सी आहे तो त्या एजन्सीचा प्रॉब्लेम आहे. मग मी त्या एजन्सीच्या बाहेर सांगितलं होतं की मार्च एंडला तुमची जी मार्शल गाडी असते एम एस सी बीची, तुम्ही ती गल्ली रोडने फिरवता आणि सांगता की लाईट बिल भरा अन्यथा लाईट कट केली जाईल.
मग महाराष्ट्राला मी असं म्हणा म्हटलं त्यांना की जरा सर्वसामान्य जनतेची अडचण आहे, जरा एप्रिलला मेला भरते की जरा काय तसं कसं तसं कसं. मग मार्चला नियमाची कडक आणि युनिटी मधल्या अर्धा महिन्या कालावधी एक दिवशी प्रॉब्लेम जाऊन घेऊया. मग ही कशासाठी तर त्यांची उडवडीची उत्तर येत आहेत. आता ज्येष्ठ इथं अधिकारी येऊन गेलेले आहेत, माननीय तहसीलदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आमची चर्चा होणार आहे. सकारात्मक चर्चा निघाली तर ठीक आहे, नसेल तरी आंदोलन पुढे कंटिन्यू होत चालू राहील. उद्यापासून या आंदोलनाला स्वरूप वेगवेगळं येत जाईल. त्याला सर्वस्वी जबाबदार एम एस सी बी कार्यालय राहील. तुम्ही या आंदोलनामध्ये म्हणलेलं आहे. त्याचं कारण असं की इर्शादभाई आणि अध्यक्ष एम एस सी बीच्या बोर्डाच्या बाहेर जाऊन व्हिडिओ केलता, ते व्हिडिओ ब्लॉकिंग बोललो होतो की एम एस सी बी विरुद्ध लक्ष एम एस सी बी आहे, पण मी बसणार इथं मूर्ख आहे का असं मला वाटायला लागलं. त्याचं कारण इर्शादभाई असं की लाईट केरळाच्या किनारपट्टीवर मारून विजा चमकायला लागल्या. केरळाच्या किनारपट्टीवर वारा असेल तर इथं एम एस सी बी काळजी लाईट घालवते. कारण उद्या एखादी वायर तुटली, जीवित हानी झाली, त्याची काळजी घेणार आम्ही आम्ही काम करतो म्हणतो ते. आणि मग तिकडे एखादा ऐंशी वर्षाचा म्हातारा आमच्या घरात बेडवर आहे, पाच वर्षाची, दोन वर्षाची, अडीच वर्षाची, पाच वर्षाची पोरं घरात आहे, त्यांना दीड दीड दिवस एक एक दिवस शहरात अवस्था लाईट म्हणजे आम्ही बाहेर काय करू, ही अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गडचिरोली जर विजा चमकायला लागल्या गडचिरोलीला तर इथं काळजी घेतली जाते, कारण जीवितच काय तर हानी होईल म्हणून. हे सगळा असा गोंधळ कारभार आहे. त्यामुळं अधिक काय न बोलता एम एस सी बी असं कुठले खाते बोलताना काय बोलत तेवढं थोडं आहे, कारण सिस्टीम टॉप टू बॉटम ए पासून झेडपर्यंत सिस्टीमच सगळी लागलेली आहे. त्यामुळं अधिक काय न बोलता जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीमध्ये अधिकार दिला आहे त्या अधिकाराच्या माध्यमातून त्या सिस्टीमला सुरू लावायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आता अधिकारी एम एस सी बी येतील, आपल्याशी चर्चा करतील आणि त्यातून त्या तडजोडीचा मार्ग जर नाही निघाला, चर्चेच्या तडजोडीचा बरं का, तडजोड म्हणल्यानंतर तो वेगळा अर्थ घेतला जातो. चर्चेच्या तडजोडीतला जर लोकहिताचा निर्णय झाला तर आम्ही थांबून अन्यथा हे आंदोलन असंच सुरू राहील. तेवढं बोलतो आणि माझं बरोबर थांबवतो. या.